लोकसभा क्षेत्रातील काही प्रमुख पदाधिकाऱ्यांना साहेबांची भेट घ्यायची होती भेट घेण्यासाठी आम्ही सगळी लोक इथे आलेलो होतो एक आढावा आणि उमेदवार कोण असावा या संदर्भामध्ये चर्चा होती आणि निश्चित पॉझिटिव्ह आमची आजच्या दिवशी चर्चा झालेली आहे आघाडीवर तुमचं पण नाव आहे त्यामध्ये या अनुषंगाने काही चर्चा किंवा तुम्हाला काही साहेबांनी आगे आगे, उमेदवार कोण असेल हे नेते मंडळी आणि पक्ष ठरवतं मी आधीही सांगितलेलं आहे की मी गेल्या साडेचार वर्ष झाले विधानसभेसाठी तयारी करते पण रावेर लोकसभेचा उमेदवार कोण असेल आणि कोण त्या संदर्भामध्ये नेतृत्व करेल ह्याचं निर्णय हे पक्षश्रेष्ठी घेतील आणि आदरणीय प्रांत अध्यक्ष जयंत पाटील साहेब या बाबतीमध्ये नक्कीच थोड्या दिवसांमध्ये आमच्या उमेदवारी देखील जाहीर करतील राज्यात राहायचंय मी आधीच सांगितलं मी विधानसभेची गेले साडेचार वर्ष झाले तयारी करते आहे आज रोजी पण माझी मा विधानसभेचीच तयारी चालली आहे मी महाराष्ट्रातली एकमेव उमेदवार अशी असेल की माझी अडीच वर्ष आधी प्रांत अध्यक्ष आदरणीय जयंतराव पाटील साहेबांनी माझी विधानसभेची उमेदवारी जाहीर केलेली आहे त्यामुळे मी या रेसमध्ये आधी नव्हते आत्ताही नाही आहे पण शेवटी पक्ष जो निर्णय घेईल ते प्रत्येकाला मान्य करावं लागतं कोण विजयी होईल आणि कोण हारेल हे शेवटी आम्ही ठरवण्यापेक्षा मतदार राजे ठरवत असतात हा मतदारांना कोणत्या विचारधारेवरती मतदान करायचं हे मतदार ठरवणार आहेत आणि मला असं वाटतं आता सगळ्यांना ह्या निर्णयाची उत्सुकता आहेच आणि शेवटी मतदारांना आजची परिस्थिती बघता भारतीय जनता पार्टीकडे त्यांचा कौल आहे का महाविकास आघाडीकडे कौल आहे हे मतदारच ठरवतील कोण त्यांची उमेदवारी जाहीर झाली महाविकास आघाडीत काय करतील तरी जाहीर झाली असली तरी पण अनेक वेळा निर्णय बदलतो किंवा तुमच्याकडे काय होऊ शकतं आणि काय नाही होऊ शकत हे मी भविष्य भविष्य नाही सांगू शकणार ना आज रोजी त्या भारतीय जनता पार्टीच्या उमेदवार आहेत त्यांची उमेदवारी पक्षाने जाहीर केलेली आहे आम्ही महाविकास आघाडी म्हणून आमचा कोण उमेदवार असावा यासाठी आम्ही आज पवार साहेबांची भेट घ्यायला आलो भेटीसाठी ते तुमच्याकडे येणार का म्हणजे आले का किंवा येतील असं वाटतं तुम्हाला त्याच उत्तर त्या देऊ शकतील त्या येतील की नाही हे मी कसं सांगणार माहिती बैठक होत अजित पवार असतील एकनाथ शिंदे त्याबरोबर देवेंद्र फडेल मिसांना सतत दिल्लीमध्ये जावं लागतंय माहितीमध्ये टाइम नाहीये जागा वाटपासाठी सुद्धा दिल्ली जावं लागते किंवा चर्चा करायचं दिल्ली जावं लागतं जे चित्र दिसतय आज महाराष्ट्राला ते तसंच आहे की त्यांच्याकडे महायुतीमध्ये प्रचंड अशी तारांबळ उडताना दिसतंय प्रत्येक जागेसाठी त्यांना सारखं दिल्ली जावं लागतंय म्हणजे इथल्या नेतृत्वाकडे पण ते अधिकार ठेवलेले नाही आहेत असंच दिसतंय आणि प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टीसाठी प्रत्येक नेता आज दिल्ली गाठतोय अशीच परिस्थिती आज महाराष्ट्रात बघायला मिळते बारामतीमध्ये काय चित्र असणार आहे कारण तिथं सुद्धा मोठी लढत आहे अजित पवारांच्या पत्नी सुरेंद्र पवार उमेदवार असणार आहेत महायुतीकडून मोठी ताकद आहे त्या ठिकाणी लावली जाते ताईसाठी कशा पद्धतीचा हा विजय असणार आहे एकूणच तुमच्यासाठी गेले अनेक वर्ष आदरणीय पवार साहेबांनी बारामतीमध्ये काम केलेलं आहे आज बारामतीमधील जे काही सगळी लोकं आहेत ती आदरणीय शरदचंद्रजी साहेबांच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवून आदरणीय सुप्रियाताई सुळे देखील तिकडे निवडून आलेल्या आहेत आणि फक्त निवडून नाही तर त्यांनी त्यांच्या कर्तृत्वाने हे सिद्ध केले आहेत की त्या संसद रत्न पुरस्काराच्या देखील मानकरी ठरल्या आहेत आणि आम्हाला अभिमान आहे की एक महिला नेतृत्व ज्या संपूर्ण भारतामध्ये त्यांनी नाव मिळवलंय त्यांच्या कर्तृत्वाने मिळवलंय आणि आज देखील त्या ज्या धडाडीने तळागळापर्यंत लोकांच्या संपर्कात आहेत त्या संपर्काचा त्यांना नक्की फायदा होणार आहे आणि आमचा महाविकास आघाडीच्या उमेदवार म्हणून आदरणीय सुप्रिया ताई सुळे या प्रचंड मतांनी निवडून भाजपनं सुमित्र पवारांना उमेदवारी द्यायचं असं ठरवण्याचं दिसतंय दुसरीकडे उमेदवारी देण्यात आलेली आहे म्हणजे जाणून बसून दोन मतदारसंघांमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवारांना गजाला रोखण्यासाठी घराची उमेदवारी दिली गेली असं तुम्हाला भारतीय जनता पार्टीचा आधीपासून जर तुम्ही बघितलं तर तोडा आणि फोडा ही विचारधारा आहेत त्यांनी प्रत्येकामध्ये आताही तुम्ही बघितलं असेल तर पारिवारिक प्रत्येका पक्षपक्षामध्ये वाद लावण्याचं काम त्यांनी केलंच आहे पहिले शिवसेना फोडली नंतर आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फोडलाय त्याच्यामुळे तोडा आणि फोडा आणि राज्य करा ही संकल्पना त्यांची आजही दिसतेच आहे पण मतदार राजे हुशार आहेत त्यांना प्रत्येकाला याची जाण आहे की आज रोजी जे महाराष्ट्रामध्ये राजकारण चाललंय ते लोकशाहीला किती घातक आहे हे त्यांना माहिती आहे त्याच्यामुळे लोकशाही टिकवायची असेल तर महाविकास आघाडीच्या पाठीशी सगळे मतदार लोक उभे राहतील पण रावेर मतदारसंघात विकास झालाय का अनेक चर्चा आता सुरू आहेत खासदार बऱ्याच वेळा फिरल्या नाही काय वाटतं असं वाटत तुम्ही तिथे येऊन हा इंटरव्यू घेतला आणि पण तुम्ही इंटरव्यू घेतला तर चांगला होईल का विकास करत मी निगेटिव्ह सांगितलं तरी तुम्ही करणार पॉझिटिव्ह सांगितलं तरी तुम्ही मी बोलण्यापेक्षा तिथे येऊन तुम्ही मतदारांना विचारलं तर ते तुम्हाला नक्की त्याचं उत्तर देऊ शकतील की तिथे विकास झालाय कोणाचं समाधान आहे किंवा कोणाचं मतदार म्हणून तुम्ही काय सांगणार वाट मतदार म्हणून काय वाटत मतदार म्हणून मतदार म्हणून मला काय करायचंय ते नाही मतदार म्हणून काय वाटतं विकास झालाय की नाही झालाय का नाही झाला पॉझिटिव्ह सांगते ना पण मी तुम्हाला सांगणार तुम्ही माझ्या मतदारसंघात प्रॅक्टिकली दाखवेल जे काय माझ्या मतदारसंघात आल्यावर नक्की सांगेल त्याच्यासाठी तुम्हाला तिकडे यायचं आहे मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करते माझ्या मतदारसंघात तिकडे या आणि विकास झालाय की नाही झालाय हा तुम्ही नक्की बघायला या उमेदवार निवडून येईल यासाठी आम्ही पक्षाच्या बाजूने आहोतच आणि पक्षाच्या साठी आम्ही आत्तापासूनही कामाला लागलेलो आहोत मतदारसंघामध्ये असेल सगळीकडे बैठका झालेल्या आहेत आमच्या भूसरचनेच्या संदर्भातल्या बैठका झालेल्या आहेत आमचे जिल्हा निहा जिल्हा परिषद परिषदनिहाही आमचे मेळावे झालेले आहेत त्याच्यामुळे मतदार राजांच्या संपर्कात आम्ही आहेत आणि आम्ही लोक असे आहोत किंवा आदरणीय नाथाभाऊंचा कार्यकाळ जर तुम्ही बघितला असेल तर फक्त निवडणुकी परत फक्त निवडणुकीपुरता आम्ही संपर्कात नसतो तर आम्ही कायमस्वरूपी प्रत्येक मतदारांच्या संपर्कात असतो आम्ही फोनवर संपर्कात असतो वैयक्तिक त्यांच्या संपर्कात असतो ही आमची खडसे परिवाराची शास प्रत्येकाला असेल ही आहेच की आम्ही संपर्कात